मुलं जेव्हा शाळेत जातात तेव्हा व्यवस्थित घरातून जात असतात, पण जेव्हा घरी येतात तेव्हा मात्र थोडीशी चिडचिडी होत असतात. आता ही मुलं जी चिडचिडपणा करत असतात घरी आल्यानंतर, यामागे काही ना काही कारण हे नक्कीच असतं. मग नेमकं आपलं बाळ असं का वागते किंवा आपला मुलगा जो आहे, जो आता नुकताच शाळेतून घरी आला आहे, तो असा का वागतो याचा विचार करण्याची खरं तर गरज आहे. मुलं आता मोठी झाली आहेत, त्यांना थोडंफार कळायला लागलं आहे. बाहेरील जग आणि घरातील जग ह्यात त्यांना फरक आता जाणवायला लागलेला आहे. त्यामुळे आपल्या मुलाने जेव्हा कोणतीही चूक करेन किंवा कोणतीही गोष्ट करेन त्यावरती आपल्या पालकांचं लक्ष असणं खूप गरजेचं आहे. वेळोवेळी जर आपण त्याच्याकडे लक्ष दिलं तर कदाचित ती आपल्यापासून दूर जाणार नाहीत. त्यांना समजून घेण्याची आपली कॅपॅसिटी असायला हवी. प्रत्येक वेळेस आपण त्यांना रागावलंच पाहिजे असं नाही. कधीतरी त्यांना जवळ बसून एखाद्या गोष्टीवरती किंवा एखाद्या मुद्द्यावरती त्यांच्याशी बोला. त्यांना आपले वडील किंवा आपली आई आपलीशी वाटायला लागेल. आपणही त्यांना काही गोष्टी सांगायला हव्यात असं त्यांना वाटायला लागेल आणि ती मात्र तुमच्याशी मनमोकळेपणाने बोलतील. खरं तर हेच वय असतं मुलांना समजून घेण्याचं आणि आपण इथेच चूक करतो. नेहमीच आपण त्यांना सांगत असतो, आता तू मोठा झाला, तू समजदार झाला, सगळ्या गोष्टी आता तुझ्या तुला हँडल करायला हव्यात. पण जर आपण थोडीफार मदत आपल्या मुलाला जर केली तर अतिउत्तमच. नेहमीच आणि नेहमीच आपण मुलाशी बोलण्याचं टाळतो. काही कामानिमित्त म्हणा किंवा अनेक काही गोष्टी असतात त्याच्यामुळे आपण मुलांशी बोलत नाही आणि हे न बोलणंच मुलांना आपल्यापासून दूर घेऊन जातं. मुलं तर स्वतःहून कोणत्या गोष्टी सांगणार नाही, पण त्यांच्याशी बोलून, गोड बोलून, त्यांच्या मनातलं काढून आईवडिलांना घेता यायला हवं. त्यांच्या मनात काय चाललं आहे हे आईवडिलांना कळायला हवं, तरच आपल्या मुलांना आपण समजून घेऊ शकतो. मुलं फक्त शाळेत जातात आणि घरी येतात, व्यवस्थित अभ्यास करतात आणि पुन्हा शाळेत जातात, म्हणजेच आपला मुलगा व्यवस्थित आहे का, म्हणजेच आपला मुलगा कोणत्याही वाईट मार्गाने जात नाही याचा असा अर्थ होतो का? मुळीच नाही. अभ्यास करणारी मुलं ही बऱ्याच वेळा वाईट संगतीत असल्यामुळे अभ्यासापासून दूर होतात आणि हेच आपल्याला टाळायचं आहे. आपल्या मुलाचं शिक्षणामध्ये मन कसं रमेल याकडे लक्ष द्यायला हवं. त्यामुळे प्रत्येक पालकांनी आपल्या मुलाविषयी जबाबदारीने वागलं पाहिजे. त्यांना काय हवं काय नको या गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे. नेहमी जरी आपल्याला या गोष्टी जमत नसेल तरी देखील आपल्या मुलाला अधूनमधून आपणही तुझ्याबरोबर आहोत, तुला कोणतीही अडचण जरी आली तरीही तू एकटा नाही आहेस या गोष्टीची जाणीव करून देणं तितकंच महत्त्वाचं आहे.